नमस्कार, Police Star News आपलं सर्वांचं स्वागत. कृषी विभागातील फक्त तीनच अधिकाऱ्यांना खते, औषधे, बियाणे इत्यादींचे सॅम्पल नमुने काढण्याचा अधिकार. कृषी विभागातील निविष्ठा संदर्भातील विहित अधिनियम नियंत्रण आदेश इत्यादीला अनुसरून गुण नियंत्रण निरीक्षक व त्यांचे कार्यक्षेत्र याबाबत सुधारित अधिसूचना काढण्यात आली आहे. त्यामध्ये आता कृषी विभागातील फक्त तीनच कृषी अधिकाऱ्यांना मार्केटमधील खत विक्रेते दुकानामधून खते, औषधे, बियाणे इत्यादींचे सॅम्पल नमुने काढण्याचा अधिकार असणार आहे. त्यात विभागातील विभागीय गुण नियंत्रण अधिकारी, जिल्ह्यातील जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी आणि तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी किंवा गुण नियंत्रण अधिकारी या तीनच अधिकाऱ्यांना आता मार्केटमधील विविध प्रकारच्या निविष्ठांचे म्हणजे खते, औषधे, बियाणे इत्यादींचे सॅम्पल नमुने काढण्याचा अधिकार असणार आहे. यांच्या व्यतिरिक्त कृषी विभागातील इतर कोणताही अधिकारी मार्केटमध्ये फिरून कुठल्याही निविष्ठांचे म्हणजे खते, औषधे, बियाणे इत्यादींचे सॅम्पल नमुने काढू शकणार नाही. यामुळे कृषी निविष्ठांचा दर्जा सांभाळण्यासाठी या तीन अधिकाऱ्यांना पूर्ण वेळ काम करावे लागेल व यामुळे सगळ्यांचा समन्वय चांगला राहून शेतकऱ्यापर्यंत चांगल्या दर्जाची कृषी निविष्ठा पुरवठा होतील. आणि जर एखाद्या जिल्ह्यातील किंवा विभागातील शेतकऱ्यांची काही तक्रार असेल तर त्या अनुषंगाने त्या जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्याच्या निर्देशानुसार एक भरारी पथक तयार करण्यात येईल. या भरारी पथकामध्ये त्या संबंधित जिल्ह्याचा जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी आणि ज्या तालुक्यातील तक्रार प्राप्त झाली आहे तो तालुका वगळून इतर दोन तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी असे चार अधिकारी या भरारी पथकामध्ये सामील असतील. शासन व कृषी विभागाच्या या निर्णयामुळे मार्केटमध्ये विनाकारण खते, औषधे इत्यादींचे सॅम्पल नमुने काढण्याच्या नावाखाली फिरत असणाऱ्या इतर कृषी अधिकाऱ्यांना आता फिरता येणार नाही. यामुळे मार्केटमधील खत विक्रेते दुकानदार तसेच इतर कंपन्यांना नाहक त्रास होणार नाही. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी Police Star News या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.